तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, TV unit, computer table, double bed, dressing table, TV base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर 5, cricket ground समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक.
नाशिकरोडला धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे भव्य रावण दहन सोहळा संपन्न. रोमहर्षक सोहळ्याला नागरिकांची गर्दी. आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुख समृद्धी लाभो सर्वांना. दसरा सणानिमित्त नाशिककरांना धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे मंगलमय शुभेच्छा. असत्यावर सत्याचा विजय साजरा करण्याचा दिवस म्हणजेच दसरा. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठानतर्फे भव्य रावण दहन संपन्न झाले. गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी बिटको पॉईंटजवळ असलेल्या नियोजित नाट्यगृह मैदानावर 40 फुटी रावण दहनाचा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्यातील सर्व अवगुण दहन करून विजयोत्सव साजरा करण्यासाठी दसऱ्याच्या निमित्ताने भव्य रावण दहन आयोजित करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. मान्यवरांनी नागरिकांना शुभेच्छा देऊन आयोजकांचे अभिनंदन केले. यावेळी आयोजकांतर्फे गणेश गीते यांचे गदा देऊन सन्मानित करण्यात आले. अनेक पाहुण्यांचे यावेळी स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. विजयोत्सव साजरा करण्यासाठी युवा शाहीर शशिकांत चंद्रकांत माने, महाराष्ट्र गाजविणारे the folk आख्यान फेम प्रसिद्ध गायक ऋषिकेश रिकामे यांचा पोवाड्यांचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दोघांनी सादर केलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे अभंग, पोवाडे आणि गाणे ऐकून प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले होते. छत्रपतींच्या अभंग, पोवाडे ऐकून वातावरणात उत्साह आणि जोश निर्माण झाला होता. प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली, हनुमान, वानरसेना सोबतच तसेच इतर कलाकार पारंपरिक वेशभूषा धारण करून सोहळ्यात सामील झाले होते. यावेळी कलाकारांचे आगमन होताच प्रभू श्री रामचंद्र की जय, जय श्रीराम, बजरंग बली की जय आदी घोषणांनी परिसर दुमदुमला होता. गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठानतर्फे संपन्न झालेल्या रावणदहन विजयोत्सव आयोजित करण्याचे हे तिसरे वर्ष होते. गुरुवारी आनंद दिघे साहेब प्रतिष्ठानचे निलेश शिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चंदनानी यांनी पावसाचे सावट असताना सुद्धा गेल्या महिनाभरापासून सहकाऱ्यांसोबत अहोरात्र परिश्रम घेऊन भव्य कार्यक्रम आयोजित केला. नागरिकांना नाशिक रोडला भव्य स्टेज, आकर्षक लाइटिंग तसेच विशेष कलाकारांच्या सादरीकरणसह भव्य रावण दहन कार्यक्रम यावेळी नागरिकांना पाहावयास मिळाला. रावण दहन आयोजित करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती गणेशभाऊ गीते यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
रावण दहन बघण्यासाठी सहकुटुंब रोमहर्षक सोहळ्याचे नाशिक रोडकरांनी साक्षी बनून नागरिकांनी विजयोत्सव आपल्या परिवारासोबत साजरा केला. यावेळी माजी स्थायी समितीचे सभापती गणेश गीते, कामगार नेते जगदीश गोडसे, प्रशांत दिवे, शरद मोरे, जगदीश पवार, योगेश गाडेकर, पांडुरंग उगले, विशाल गाडेकर, हेमंत गायकवाड, विक्रम कोठुळे, शिवाजी हांडोरे, बंटी भागवत, योगेश देशमुख, रोहन देशपांडे, योगेश भोर, नितीन खरजूल, राजेश फोकणे, नितीन चिडे, प्रकाश कोरडे, संतोष सहाणे, आत्माराम आढाव, सुदाम ताजनपुरे, ज्ञानेश्वर गामणे, संपत घुगे, संतोष कांबळे, गणेश खरजूल, दिलीप शिरसाट, बबलू शेठ चंदाणी, गंगाधर उगले आदी मान्यवर उपस्थित होते. दसरा म्हणजे विजयाचा सण. रावण दहनातून जीवनातील अडथळे, अज्ञानता नाश करण्यासाठी आवश्यकता असल्याचे गणेश गीते म्हणाले. रावण दहनाचा भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आयोजक धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे निलेश शिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चंदनानी, दीपक ठाणगे, नितीन तौर आदींनी परिश्रम घेतले.
आनंद दिघे प्रतिष्ठान नाशिक रोड यातर्फे जो रावण दहन सोहळा जो आयोजित केला होता, त्याला तिथील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आता रावण दहन करून हा कार्यक्रम संपलेला आहे. आणि या ठिकाणी ऋषिकेशजी रिकामे आणि माने, चंद्रकांत माने या दोघांनी संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि त्या दोघांचंही खूप खूप लोकांनी प्रशंसा या ठिकाणी केली आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम आता सलग तिसऱ्या वर्षी पार पडलेला आहे. मी सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठान आयोजित वर्ष तिसरे आमचे मार्गदर्शक गणेश भाऊ गीते यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी भव्य दिव्य असा रावण दहन सोहळा साजरा झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला फोक आख्यानचे शायरी चंद्रकांत माने व सुप्रसिद्ध गायक ऋषिकेश रिकामे यांच्या टीम सहित त्यांनी भव्य दिव्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला व नागरिकांनी पण या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठान तर्फे हार्दिक स्वागत व आमचे मार्गदर्शक गणेश भाऊ गीते यांच्यातर्फे पण सर्व नागरिकांचे आभार.